सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मिरा शेळके फॅमिली या चॅनलमध्ये. तर आपल्या चॅनलला खूप सबस्क्रायबर वाढलेले आहेत बघा. तर जे नवीन सबस्क्रायबर वाढलेले आहेत, ज्यांनी आपल्या चॅ चॅनलला जॉईन केलेलं आहे, त्यांना सर्वांना आपल्या चॅनलच्या मध्ये सामील झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या. तर आपले ब्लॉग बी बघत जा. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो आणि जेव्हा जेव्हा मला वाटतं असं छानपैकी ब्लॉग होईल, तर तो मी ब्लॉग बी टाकते. आणि नंतर जेव्हा मला वाटतं की आता कहाणी सांगावा, तर मस्त अशी कहाणी मी तुमच्यापाशी सादर करीत आहोत. तर कहाणी खूप छान आणि ऐकण्यासारखी आहे आणि खरंच घडलेली कहाणी आहे बघा, ह्यात काय खोटं नाही आहे. आणि कहाणी खूप माझ्या जवळच्या व्यक्तीसोबत घडलेली आहे. तर कहाणी माझ्या खूप जवळच्या व्यक्तीसोबत घडलेली आहे, पण मी नाव लपवत आहे. तर कहाणीचं आपलं ज्याच्यासोबत घडली त्याचं नाव सागर आहे. तर सागरची घडलेली गोष्ट तुम्हाला मी सांगते. तर कहाणी हा कहाणी ही खरी खरी घडलेली आहे बरं का, ह्यात काय ही पण नाही, काय एक शब्दही खोटा नाही. तर सागर चालला होता औषध आणायला. त्यांच्यात बागा होत्या बघा, केळीची बाग, पेरूची बाग, डाळिंबाची बाग. तर या बागांमुळं औषध आणायला चालल्यावर वडील काय म्हणलं, अंधार पडला होता. तर वडील म्हणलं, सागरचे वडील म्हणले की जा लवकर, दुकान बंद होईल आठला, औषध घेऊन ये, उद्या सकाळ सकाळ फवारायचं आहे. सकाळ सकाळ सहाला फवारायचं म्हणल्यावर दुकान नऊला चालू होतं. तर संध्याकाळीच वडिलांनी त्याला पाठवायला जायला सांगितलं. तर निघाल्यानंतर त्याची एक बहीण होती बघा. तर ती बहीण म्हणली मला, दाद्या मला वडापाव घेऊन येताना. मला बरं आहे. तर पैसे दिला वडिलांनी सागरला औषधाला आणि वडापावला. तर गेला गाव, तुम्हाला गावाचं अंतर सांगते. गाव ज्या सागरचं घर होतं सोनगाव धरा, सोनगावमध्ये सागरचं घर होतं. तर सोनगावपासनं तर सोनगावमध्ये सागर राहायला होता आणि तेथून मानगाव पाच किलोमीटर होतं. आणि पाच किलोमीटर मध्ये असल्यानंतर त्या दोन्हीच्या मध्ये घडलेली घटना आहे बघा. तर मानगावला गेला आणि मानगावमध्ये आधी औषधं घेतली. औषधं घेतल्यानंतर पेट्रोल टाकलं पंपावर जाऊन.
आणि पेट्रोल टाकल्यानंतर महागारी येताना त्यांनी वडापाव घेतलं चार. आई आणि वडील म्हणले होते आम्हाला नाही खायचं वडापाव, फक्त तुमच्या दोघापुरता आणा. तर चार वडापाव घेतलं होतं. औषधं एका साईडला अडकवली, दोन चाकी गाडी होतं, टू व्हीलर मोटरसायकल बघा, एका साईडला औषध अडकवली, दुसऱ्या साईडला वडापाव अडकवलं कागदाच्या पिशवीत. आणि येतो या अंधार पडला तर आठ साडेआठचा टायमिंग झाला होता येताना. साडेआठचा टायमिंग झाल्यानंतर गाडी आपलं चालतंय, गाडीचा प्रकाश पुढे गाडी चालती, पाच किलोमीटर तर घर आहे. तर मानगावपासून येताना दोन किलोमीटर आला अलीकड, त्याच्या गाडी चालू गाडीवर वजं त्याला जाणवलं की कोणतरी आता टू व्हीलरवर डबल जर सीट बसलं तर ते चालवणारा लगेच वजं जाणवतं, तसं ह्याला दोन चाकी गाडीवर मागं कोणतरी असल्याचं वजं जाणवलं. ह्याच्या डोक्यात विचार काय, तर मी तर एकटा आलो आहे, मी कोणाला गाडी बी थांबवली नाही, मग माझ्या गाडी वजं कसं लागतंय, वजं कसं लागतंय म्हणून त्याने पाठीमागं वळून पाहिलं. तर वळून पाहिल्यानंतर इतकं भयानक त्याला दिसलं की त्याने कधी विचारही केला नव्हता. फक्त तो अठरा वर्षाचा मुलगा होता सागर, म्हणजे बारावीत होता. खूप काय असा वयस्कर माणूस नव्हता की त्याला भूताख्याताचं सगळं माहिती असेल. त्याने असं वळून पाहिलं, असं पाठीमागं एक बाई बसली होती. बाई बसली होती आणि तिच्या चेहऱ्याकडं डायरेक्ट त्याने मागं वळून पाहिलं तर त्याच्या चेहरा असा पार चिरा पडल्या होत्या. जे काळ्या जमिनीला जर आपण पाणी नाही दिल्यावर कशा चिरा असते त्या उभ्या, तशा उभ्या चिरा होत्या. आणि चेहरा काळा भंगार जांभळा जांभळा चेहरा आणि त्याच्यावर अशा उभ्या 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 चिरा पडलेल्या. आणि डोळं त्या बाईचं पांढरं, फक्त पांढरं, काळं डोळं बुबळं नव्हतीच त्यात, नुसतं पांढरं. त्याने बघितलं की त्याला वाटली भीती, पण गाडी काय त्याने बंद केली नाही. गाडी चालवतोय चालवतोय, पुढं बघितलं त्याने, मागं बघितलं, आधी मागं बघितलं होतं पहिल्यांदा, नंतर त्याने चालवतोय गाडी, नंतर त्याने काच आरशाच्या काचात बघितलं. आरशात टू व्हीलरला एका साईडला आरसा असतो बघा, त्या आरशात बघितलं तरी बी बसलेली होतीच. तरी गाडी चालती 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 चालती, गाडी अर्धा किलोमीटर चालली बघा, म्हणजे पाचशे मीटर गाडी अर्धा किलोमीटर होत तोपर्यंत ती बाई मागं बसली होती. ह्याच्या लक्षात आलं टोटल भूत आहे म्हणून, का तर ते डोळं, ती चेहरा तसला विद्रूप चेहरा एकदम भयानक. लक्षात आल्यानंतर हे खूप धडधड धडधड काळीच करत तशीच गाडी चालू ठेवली बघा. कारण त्याला बंद करू वाटायची गाडी, पण वाटायचं तो उभा राहिल्यावर काय करतील काय नाही, म्हणून त्याने गाडी काय बंद केली नाही. अर्ध्या किलोमीटर नंतर ती त्याने पुन्हा अजून आरशात बघितलं तर कुणीच नव्हतं. मोकळी मोकळी गाडी लागली त्याला, मोकळी मोकळी कशी एक माणूस बसले असं हलकी फुलकी लागते महाग तशी. बघितलं पुन्हा त्याने महाग वळून चालू गाडी होतं, कुणीच नव्हतं, मोकळं शीट. आणि मग जरा त्या जीवा जीव आला आणि त्याने फा आणली गाडी बघा घरी. घरी आणल्यानंतर आधी तो देवाकडं पळाला. आयो आयो, आईला म्हणलं आई आई इकडे इकडे, पप्पाला बोलवलं, आपल्या वडिलांना बोलवलं. तर काय झालं काय झालं की त्याने देवाकडे गेला आणि त्या सागरचं आई वडील बाळूमामाचं भक्त आहेत बघा. तर बाळूमामाचं भक्त असल्यामुळं त्याला भंडारा लावला आणि भंडारा लावला, त्याने सगळी टोरी सांगितली. तर म्हणली भिवू नको, निघला असेल, टायमिंग झाला असेल त्या भूताचा, त्या टायमाला नेमका तू तिथं आल्यामुळं ते तुला दिसलं दिसलं. तर तो मुलगा खूप घाबरला आणि घाबरल्यानंतर जो वडापाव आणला होता त्या आईने काय केला, एक वडा आणि एक पाव नेऊन ते आलेल्या रस्त्याला टाकून दिला की त्याच्या जर वडापावच्या जर नादाने आला असलं भूत तर ते खाण्यासाठी त्याला टाकून दिला. तर तुम्हाला सांगते त्या बाईविषयी माहिती. तर तुम्हाला त्या भूताविषयी माहिती सांगते. तर ते भूत कोण होतं आणि कसं काय मेलतं. तर ही जी भूत होतं तर हे भूत सागरला गेल्या दोन तीन महिन्यात दिसलंय बघा. आणि ते भूत सागरच्या आईने टोरी सागरला सांगितली ते भूत कोण आहे ते, ते तुम्हाला मी सांगते. तर ते अठ्ठावीस वर्षापूर्वी घडलेली गोष्ट आहे बघा. त्या मानगावमध्ये शेतकरी होता निंबाळकर नावाचा. तर त्या शेतकऱ्याचं मानगावमध्ये घर होतं आणि आता जिथं सागरला ते भूत दिसलं दोन किलोमीटर गा गावापासून अलीकडं, तिथं त्या निंबाळकरांनी शेत भरपूर होतं. ज्वारी ही काढाय बायका ही असायच्या, ज्वारी खुरपायला शेत होतं. शेतात आल्यावर बसायला सावली नव्हती, एक झाड बी नव्हतं त्या शेतात, म्हणून त्यांनी तिथे एक कोप केली होती बघा छपराची. अशी छपराची पहिली कोप असायची जुन्या काळातनी शेतात बी. इकडून तिन्ही बाजूनं त्याला छपराने शेकारलेलं असायचं आणि पुढल्या साईडनं ओपन ठेवायचे गोट्यासारखं, वरनं बी असं तिरकोणी कौलारू छपार केलेलं असायचं. तर ते छपार होतं ते निंबाळकरांचं. आणि निंबाळकराची बा बायको, तो निंबाळकर माणूस, त्यांच्या शेतात आलेल्या कामाला बाया त्या दुपारचं जेवण करायला त्या शेतात आले की त्या कोपीत जाऊन जेवत बसायच्या. असं ते शेत आराम करण्यासाठी केलेलं शेतात ते झोपडी होती. तर त्या झोपडीत एक दिवशी संध्याकाळी एक बाई आणून कुणीतरी टाकली.
आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा ते निंबाळकर आणि त्यांची बायको आणि दोन चार बाया काय शेतात काम करायला आल्यावर त्यांनी आवाज ऐकला की ह्या झोपडीत कोणतरी वरडतंय, इवळतंय. तर ते सगळे गेले, ती माणसं शेतात आले. तर त्यांनी बघितलं की अक्षरशः एक बाईचं हात पाय बांधल्यात, पाठीमागं हात घेऊन पाय हात द दाव्याने बांधल्यात, पाय खाली दाव्याने बांधल्यात आहे. आणि तिच्या तोंडाला चिकटपट्टी लावली आहे. आणि तिला खूप मारहाण झालेली बाई होती बघा, खूप मारहाण झालेली बाई होती. मग त्या निंबाळकराच्या बाय बायकोनं त्या बायकांनी तिचा हातपाय सोडलं, चिकटपट्टी काढली तोंडाची, तर पूर्ण होटाला टाचण्या लावल्या होत्या. बाई तर जिवंत होती, टका टका बघत होती. टाचण्या काढ लावल्या होत्या. तर त्या माणसांनी बायकांनी त्या तिच्या टाचण्या कसतरी आपदून आपदून काढल्या बघा. खूप लागलेलं बाईला, त्या मारलं होतं कोणीतरी बदला कशाचा घेण्यासाठी त्या बाईला प्रचंड अशी मारहाण करून तिच्या तोंडाला टाचण्या काढल्या, टाचण्या मारल्या होत्या. त्या टाचण्या आपदून आपदून ह्यांनी काढल्यानंतर तिला म्हणले तू कुठली, तर तिनं जीभ बाहेर काढली, तोंडातनं बदा बदा रक्त वाहत होतं. जीभ बाहेर काढली तर जीभ अर्धी अशी चिरून जीभच नव्हती ती पुढची, ए ए करायची नुसती, ती बोलतच नव्हती. मुक तू कुठली आहे, ए अ उ उ करायची, बोलताच तिला येत नव्हतं, मुक्यावानी बोलायची. बदा बदा रक्त, जीभ कापून अक्षरशः टाकली होती बाईची आधीच तिकडं कुठं, जीभ कापून प्रचंड मारहाण करून तिचा हातपाय बांधून त्या झोपडीत आणून तिला टाकली होती. टाकल्यानंतर त्यांनी केला पोलिसांना फोन, म्हणले ही केस पोलिसांची आहे, पोलिस येते. पोलिसांना फोन केल्यानंतर तास दोन तासात पोलिस आली. पोलिस आल्यानंतर त्यांनी बघितलं, तिला दवाखान्यात न्यायची तयारी केली, पण दवाखान्यात न्यायच्या आधी ॲम्ब्युलन्स यायच्या आधी बघा त्या बाईनं प्राण सोडलं. बाईनं प्राण सोडलं त्या झोपडीतच. आणि झोपडीत प्राण सोडल्यानंतर पोलिसांनी नेली बॉडी, पोस्टमॉर्टमला नेली, त्यांचं काय आहे ते केलं. आणि नंतर हाय अशी बॉडी त्या निंबाळकराच्या शेतात आणली, जिथं कोप होती तिथं. मग ते माणूस नको म्हणत होता शेतकरी, नका माझ्या शेतात तिला जाळू किंवा मृत्यू तिचा क्रिया क्रियाक्रम करू नका. तर पोलिस म्हणले आता इथंच जीव दिला गेलाय आणि इथंच टाकली म्हणल्या म्हणली गावातली बी काय पुढारी लोक ही त्यांनी त्या निंबाळकरच्या बाबाला समजवलं की तुम्ही जाळू द्या इथंच. तर त्या कोपीच्या जागी ती कोप पाडली, त्या कोपीचीच लाकडं ही तिला सरपाणी आणलं आणि तिथंच तिचं अग्नी दिला बघा त्या बाईला पोलिसांनी, गावातल्या लोकांनी आणि त्या सगळ्यांनी. दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी आणून टाकली होती. दुसऱ्या दिवशी ती सगळं झाल्यानंतर अग्नी दिला. अग्नी दिल्यानंतर ना सावडलं, ना दहावा केला, ना वर्षश्राद्ध घातलं, ना तेरावा केलं, काहीच केलेलं नाही.
अनोळखी बॉ बॉडी होती. तेव्हापासून ती बाई रात्रीचं जाणाऱ्याला येणाऱ्याला अमावस्याला खूप जणाला दिसते, खूप जणाला. हा सागर पहिलाच मा नाही की त्याला ती बाई दिसली आहे. खूप जणाला ह्याच्या आधी बाई अठ्ठावीस वर्षात दिसलेली आहे आणि अजूनही तिचा आत्मा तिथंच भरकटतोय. जो रात्री दहाच्या पुढं, अकराच्या पुढं, बाराच्या पुढं तेथून येतो, हमखास त्याला ती दिसते आणि काहीच त्रास देत नाही, फक्त दिसते आणि तो माणूस भेतो. असं बेकार जळाल्यासारखं त्याचं तिचं शरीर धावते ती. एखाद्याच्या माणसाला पेटवलं आणि त्याचं जर अर्ध शरीर जळालेलं असलं दवाखान्यात माणूस बघितला का तुम्ही पेटवलेला जळलेला अपघातात, तसं त्याचं शरीर दिसतं. तसंच ते सागरला तिचं शरीर दिसलं, तो भूत दिसलं. तर असंच एकदा त्या सोनगावातल्या बी एका व्यक्तीच्या सायकलवर बसून पाठीमागं आली होती. तर जेव्हा जेव्हा तिला तिची वेळ असेल काय किंवा अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, त्या टायमाला ती बाहेर येते. आणि मानगावपासून येणारा जो डांबरी ना, त्या डांबरीला लगतच चिटकून ती झोपडी होते, त्यामुळं ती येणार जाणाऱ्याला त्रास होतोय बघा. तर खूप अशी भयानक गोष्ट घडली सागरच्या बाबतीत. आणि तुम्हाला जर गोष्ट आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब बी करा आपल्या चॅनलला. एक हजारापर्यंत सबस्क्राईब करत पोचवायचं, लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करणार आहे बघा. मला खूप आशा आहे बघा तुमच्याकडून सबस्क्राईब करायची. तुम्ही काय सबस्क्राईब करणार, लाईक करणार. आपलं पाठीमागं मी व्हिडिओ टाकले ते ते पण बघा, गोष्टीचं छान छान आहेत. स्वामी समर्थांनी वाचवले. नंतर आता एक टाकला किया गाडीचा, सात दरोडेखोरांनी किया गाडी फोडली. नंतर आता दोन व्हिडिओ टाकले ते ब्लॉग टाकले ते. तर माझ्या पद्धतीने बघा, मी जसं जसं वेळ मिळेल, जसं जसं सुचल तसं तसं मी व्हिडिओ काढून टाकत असते. गोष्ट जर आवडली तर अजून एकदा सांगते, लाईक करून सबस्क्राईब करा मिरा शेळके फॅमिलीला. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.